राजमाता जिजाऊंचे माहेर आणि छत्रपती शिवरायांचे आजोळ असलेल्या Buldhana जिल्ह्यात ShivJayanti उत्साहाचा जल्लोष पाहायला मिळत आहे. पूर्वसंध्येला शहरातील अश्वारूढ पुतळा आणि स्मारक आकर्षक विद्युत रोषणाईने उजळून निघाले. विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे. राजमाता जिजाऊंचे माहेर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोळ म्हणून ऐतिहासिक ओळख असलेल्या Buldhana जिल्ह्यात ShivJayanti उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदाही जिल्हाभर विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला Buldhana शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळा आणि स्मारक परिसरात ShivJayanti उत्सव समितीच्या वतीने आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. रंगीबिरंगी दिवे, लाइटिंग, डेकोरेशन आणि प्रकाश झोतात न्हालेल्या शिवरायांचा पुतळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संपूर्ण परिसर शिवमय वातावरणाने भारून गेला होता. शिवभक्तांनी घोषणाबाजी करत शिवरायांना अभिवादन केले. ShivJayanti निमित्त मिरवणुका, पुष्पहार अर्पण, सांस्कृतिक सादरीकरण आणि व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले असून प्रशासनानेही आवश्यक त्या सुविधा व बंदोबस्ताची तयारी केली आहे. बुलढाण्यातील शिवप्रेमींसाठी हा उत्सव अभिमान आणि प्रेरणेचा ठरत आहे.